नमस्कार प्रेक्षकांनो, बिग बॉसमध्ये झळकलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीला गंभीर आजार झाला असून तिला वेदनाही असह्य झाल्या आहेत. चला तर मग पाहूयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, बिग बॉस सुप्रसिद्ध अभिनेत्री व बिग बॉस OTT 3ची विजेती सना मकबूलने नुकतंच तिच्या आरोग्याबद्दल एक धक्कादायक खुलासा केला आहे. ती ऑटो इम्यून हेपेटायटिस नावाच्या आजाराने ग्रस्त आहे, जो यकृतासंबंधी गंभीर आजार आहे. या आजाराने शरीराच्या पेशी यकृतावर हल्ला करतात, ज्यामध्ये आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवू लागतात. सनाने सांगितले की 2020मध्ये तिला हा गंभीर आजार झाला. सुरुवातीला तिला कोणतीही विशिष्ट लक्षणे नव्हती, परंतु हळूहळू तिची प्रकृती खालावली. कधी कधी हा आजार लुपससारखा दिसतो. तो मूत्रपिंडावर परिणाम करू शकतो किंवा सांधिवातही होऊ शकतो. या आजाराशी लढण्यासाठी तिला अनेक औषधांची मदत घ्यावी लागते. तर अभिनेत्री सना मकबूल ही लवकरात लवकर या आजारातून मुक्त व्हावी हीच आपण देवाकडे प्रार्थना करूयात.